हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज बावीस फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येत असतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र असा मानला जातो. तर या दिवशी अनेक जण सोनं चांदी खरेदी करत असतात आणि या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते आणि यासोबतच काही उपाय जर आपण केले तर ते उपाय केल्यामुळे सुद्धा आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होत असते. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात, तर त्यामुळे आपली प्रगती होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती मातीच्या भांड्यामध्ये गुपचूप अशी एक वस्तू ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा होईल आणि त्यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा कायमची नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची सेवा, उपासना आणि उपाय हे आपल्याला करायचे असतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा मानलं जातं आणि सर्व देवता सुद्धा या नक्षत्राची पूजा करत असतात. म्हणूनच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अतिशय शुभ असा योग मानला जातो. आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय आपल्याला आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आणि पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी कृपा होण्यासाठी आणि घरातील दरिद्री आणि गरिबी ही नष्ट होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय करण्याची योग्य वेळ कोणती आहे? तर संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणजे दिवे लागण्याची जी वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं बोळकं घ्यायचं आहे, ज्याला आपण सुगड सुद्धा म्हणतो. तर संक्रांतीच्या वेळेला आपण ज्या सुगडांची पूजा करत असतो तर त्यापैकी जर तुमच्याकडे एखादं सुगड असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. नवीन सुगड आणण्याची गरज नाहीये किंवा तुमच्याकडे जर दुसरं एखादं मातीचं भांडं असेल तर ते घेतलं तरी सुद्धा चालेल. फक्त व्यवस्थित तुम्हाला बावून घ्यायचं आहे, कुठेही क्रॅक गेलेलं भांडं किंवा सुगड तुम्हाला घ्यायचं नाहीये.
स्वच्छ पाण्याने तुम्हाला ते धुवून काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते वाळवायचं आहे. आणि या सुगडामध्ये काय करायचं आहे, या सुगडावरती तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. या प्लेटवरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला हे सुगड ठेवायचं आहे. ही पूजा करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा आणि धूप जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता या प्लेटमध्ये तुम्हाला कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता कापराच्या वड्या किती टाकायच्या आहेत तर तुम्ही सात आठ किंवा नऊ अशा पद्धतीने कितीही कापराच्या वड्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही आवर्जून घ्या, नसेल तर इतर कापूर घेतला तरीही चालेल. यानंतर आपल्याला एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत आणि त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. यानंतर या नाण्यांवरती तुम्हाला म्हणजे या कापरावरती जो दुसरा थर असेल तो नाण्यांचा असेल आणि या नाण्यांवरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुमच्याकडे जे लवंग आहेत, ज्या लवंगांना फूल असते असे अखंड लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्ही ठेवले तरी सुद्धा चालेल. यानंतर तुमच्याकडे जर लवंग नसेल तर अशा वेळेला कवड्या सुद्धा तुम्ही ठेवल्या तरीही चालतील. तुमच्या देवघरामध्ये जी कवडी आहे तर त्यापैकी एक जी कवडी आहे तर ती सुद्धा तुम्ही या ही ठेवू शकता. तीनपैकी तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे, तिन्ही ठेवायची गरज नाहीये. यानंतर सगळ्यात आधी महत्त्वाचं तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. कापरावरती तुम्हाला अकरा नाणी ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला जे मी तीन ऑप्शन सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्ही लवंग ठेवू शकता किंवा तुम्ही पिवळी मोहरी ठेवू शकता किंवा तुम्ही काळी मोहरी ठेवू शकता किंवा तुम-, तुम्हाला कवडी जी ठेवायला मी सांगितलेली आहे तर ती ठेवायची आहे. एकच तुम्हाला वस्तू ठेवायची आहे. यानंतर पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता तुमच्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्या समोर तुम्हाला ठेवायचे आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये जिथे जागा असेल तिथे ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर याबरोबरच तुम्हाला काय करायचं आहे, त्या सुगडावरती तुम्हाला हळद कुंकवाने सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिकामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सोबतच अनेक देवी देवतांचा सुद्धा वास असतो. त्यामुळे तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. सुगडाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आज करायचा आहे. आज तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असते तर त्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी एखादा तुमचा जर बिझनेस असेल तर तो बिझनेस चांगला चालावा यासाठी आणि घरामध्ये कष्ट मेहनत करून जर पैसा टिकत नसेल किंवा लक्ष्मी येत असेल तर लक्ष्मी टिकत नसेल तर अशा प्रकारच्या तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यासोबतच जर तुमच्या घरामध्ये वारंवार आर्थिक अडचणी येत असतील, पैशांच्या अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणीतून दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि प्रार्थना सुद्धा करायची आहे.
यानंतर रात्रभर तुम्हाला हे भांड म्हणजे हे जे सुगड आहे तर ते तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, हे सुगड तुम्हाला उचलायचं आहे, त्यातलं फूल काढून घ्यायचं आहे. यानंतर हे बोळकं आपल्याला उचलायचं आहे आणि हे तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचं आहे. या बोळक्यामध्ये जो आपण कापूर ठेवलेला आहे त्याच्यानंतर ज्या पिवळ्या मोहरी किंवा कवडी जे काही तुम्ही ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला बाहेर काढायचं नाहीये आणि तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचं आहे की ज्यावरती कोणाचीही नजर वगैरे पडणार नाही, घरातल्या व्यक्ती सोडून बाहेरच्या व्यक्तींना ते दिसणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला ते गुपचूप हे ठेवायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. आता हे सुगड किंवा हे मातीचं भांड तुम्हाला किती दिवस उत्तर दिशेला ठेवायचं आहे तर ते तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायचं आहे. ज्यावेळेस पुन्हा दुसरा पुढचा गुरुपुष्यामृत योग येईल त्यावेळेला पुन्हा तुम्हाला हा सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे आणि तुम्हाला तीच नाणी वापरायची आहेत. लवंग तुम्हाला वेगळा वापरला तरीही चालेल किंवा तोच वापरला तरीही चालेल. कापूर जे आपण टाकलेले आहेत तर कापूर हा मेल्ट होऊन जाईल म्हणजे विरघळून जाईल आणि कापूर शिल्लक राहणार नाही. तर यासाठी तुम्हाला नवीन कापूर घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अगदी सेम असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच बदल हे घडून येताना दिसतील आणि पैशांच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील आणि आर्थिक अडचणी दूर होईल आणि त्यासोबतच अखंड लक्ष्मी कृपा आपल्या घरामध्ये होईल आणि घरातली दरिद्री गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.